Amravati विभाग शिक्षक मतदारसंघाची रणधुमाळी आता अत्यंत शिगेला पोचलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षण संघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा संगीता शिंदे बोंडे यांना कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. Amravati महसूल विभागामधील विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाकरिता संगीता सच्चिंद्र शिंदे बोंडे यांना कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा जाहीर पाठिंबा देण्यात आल्याचे पत्रसुद्धा संगीता शिंदे यांना देण्यात आलेले आहे.
शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रेरणेने शिक्षण संघर्ष संघटनेचं काम मागील दहा वर्षापासून मी शिक्षकांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या आणि खेड्यापासून तर शहरापर्यंत जे निःशुल्क शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना मिळते आणि ते शिक्षण वाचलं पाहिजे यासाठी माझी उमेदवारी ही शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि खरोखर शिक्षकांवर अतोनात अन्याय होतो, तो कोणत्याही कोणताही शिक्षक असो त्याच्यावर अन्याय जर होत असेल तर मी प्रामुख्याने प्राधान्य देईल की त्यांचा अन्याय दूर करणे हा माझा प्रमुख उद्देश राहील. आणि कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी इंगळे साहेबांनी माझ्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला. मला खरोखर एक खूप छान बळ मिळालं आणि मला नक्की माहीत आहे की कृष्णाजी इंगळे साहेब माझ्या पाठीशी आहे आणि सर्व शिक्षक माझ्या सोबत आहे, त्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे. माजी मुख्यमंत्री जे जे त्यांनी वक्तव्य केले ते ते करू शकतात, कारण भारतात स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, परंतु मला माझ्या शिक्षकांवर विश्वास आहे, माझ्या कामावर विश्वास आहे आणि त्यामुळे ते काहीही म्हणत असेल तरी संघटनेचा व्यक्ती हा नक्की शिक्षक म्हणून, शिक्षक प्रतिनिधी म्हणून सभागृहात जाईल हे शिक्षकांनी ठरवलेलं आहे. राजकीय पक्ष खरं तर यामध्ये यायला नको हे सगळ्यांना माहीत आहे, हे अराजकीय व्यासपीठ आहे, परंतु उमेदवार उभा राहत असेल तर काही आपण करू शकत नाही. परंतु सर्व शिक्षकांना माहीत आहे की त्यांची बहीण जर शिक्षक मतदारसंघात उमेदवार आहे तर ती नक्की विजयी होईल एवढा मला विश्वास शिक्षकांनी दिलेला आहे. मी पहिले पण महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी जी प्रचार सभा घेतली होती तेव्हा पण मी तक्रार केली होती आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी जी जाहीर सभा घेतली, मी त्या दिवशी Amravati मध्ये नव्हती, पण नक्कीच मी तक्रार दाखल करेन, कारण नियमानुसार काम व्हायला पाहिजे. हे अधिकाऱ्यांना सुद्धा समजायला पाहिजे. मग अधिकारी कशासाठी असतात? जर मार्गदर्शक सूचना लेखी काढतात, मग काय शिक्षकांसाठी, शिक्षक सामान्य शिक्षक उमेदवार असेल त्यांच्यासाठीच आहे का? हे कोणाला समजत नाही का? मी नक्की कोणताही पक्षाचा उमेदवार असेल, अशी प्रचार सभा जर घेत असेल, त्यांनी परवानगी काढली नसेल तर मी नक्की तक्रार करेन.
संगीता सच्चिंद्र शिंदे ह्या सातत्याने शिक्षकांकरिता व शिक्षण क्षेत्राच्या विकासाकरिता संघर्ष करणाऱ्या बहुजन, दलित, आदिवासींच्या एकमेव महिला सक्षम उमेदवार आहेत.
भारतीय जनता पार्टीचं पाच वर्ष सरकार होतं, त्या सरकार ते सरकार असतानाच मी कितीतरी आंदोलनं केले, कारण माजी शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांनी सगळ्यात जास्त शिक्षकांवर अन्याय केलेला आहे. म्हणून सांगते की राजकीय पक्ष जर या अराजकीय व्यासपीठावर येत असेल तर शिक्षकांनाही मी सांगते की शिक्षक शिक्षकांना कोणताही पक्ष मदत करत नसतो, कोणतेही शासन मदत करत नाही. पण परंतु या अराजकीय या व्यासपीठावर राजकीय व्यासपीठ येण्यास प्रवृत्त होत आहे, परंतु असं होणार नाही. सर्व शिक्षक Amravati विभागातला असो की महाराष्ट्रातला असो, तो जागृत झालेला आहे. त्यांना माहीत आहे शिक्षक वर्ग फार हुशार आहे आणि त्यांना मतदान कुठे करायचं हे सुद्धा माहीत आहे. आणि म्हणूनच शिक्षकांनी ठरवून ठेवलं आहे की आपल्या बहिणीला, शिक्षक बहिणीला आपण मतदान करावा आणि प्रचंड बहुमताने निवडून आणावं. मी खरं सांगते प्रामाणिकपणाने की मी पहिलेपासून शिक्षकांसाठी काम करते आणि शिक्षक माझा पक्ष आहे हे तुम्हाला पहिलेपासून आवर्जून सांगितलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टी असो की कोणताही पक्ष असो, त्यांना उमेदवारी मागायला कधीच गेली.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनानुसार अपेक्षित शिक्षण क्षेत्राचा विकास व शिक्षकांचे कल्याण करण्याकरिता संगीता शिंदे यांच्या विजयाकरिता कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सर्व सदस्य अविरत प्रयत्न करणार असल्याचे कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष कृष्णा इंगळे यांनी माहिती देताना सांगितले.
शाळा असताना त्या एक शिक्षकी शाळेचा सरपंच सर्व काही असायचा. त्यांना सर्टिफिकेट दिलं तर त्याचा पगार व्हायचा, नाही तर नाही व्हायचा. तर त्यानं म्हटलं की मला दोन तीन शिक्षकांच्या शाळेमध्ये नेमा, पण त्याला काही नेमलं नाही. मग एक दिवस तो सरपंच आला. सरपंचही होता, जिल्हा परिषदचा मेंबरही होता. बुद्धी माझा मुलगा कुठं आहे? तो म्हणे तो नदीवर आहे, मासे पकडतो.
आज आला तर आज, उद्या मला तो शाळेत दिसला पाहिजे.
संगीता शिंदे बोंडे यांना पहिल्या पसंतीचे मत देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावे असे कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या सर्व सदस्यांना व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापिका, प्राध्यापिका व प्राध्यापक मतदारांना कृष्णा इंगळे व संगीता शिंदे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांच्यावर अतोनात अन्याय होतो हे आपल्याला माहीत आहे आणि तो अन्याय दूर करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी सदैव करत आहे. फक्त amravati विभागामध्ये आपली संघटना नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेन्शनचा विषय असो, जुनी पेन्शनचा विषय असो, विना अनुदानित तत्वावर काम करणारे शिक्षकांचा, कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो आणि जे पदभरती सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो सुद्धा प्रश्न शासनापर्यंत मी मांडलेला आहे. जेव्हा फॉर्म भरला तेव्हा कृष्णाजी इंगळे साहेबांशी पण मी चर्चा केली होती, भेटली. त्यांनी पण एक महिला भगिनी बहीण म्हणून खूप चांगल्या पद्धतीने कास्ट्राईब संघटनेचा म्हणजे महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब संघटनेचा आपल्या शिक्षण संघर्ष संघटनेला विशेष म्हणजे जाहीर पाठिंबा त्यांनी माझ्या मला त्यांनी बोलताना म्हटलं होतं की मॅडम तुम्ही कटिबद्ध राहा कर्मचाऱ्यांसाठी आणि विधान परिषदमध्ये जेव्हा जाल तेव्हा खरोखर मनापासून आणि प्रामाणिकपणे कर्मचाऱ्यांसाठी काम करा. त्यांचं खरोखर मला म्हणजे त्यांचा विचार, त्यांची जी इच्छा आहे ते मी नक्कीच त्या दिवशी पण मान्य केली आणि मला माहीत आहे की कर्मचाऱ्यावर सतत अन्याय होतो त्यासाठी ते पण लढत आहे आणि सदैव साथ मी सर्व कर्मचाऱ्यांना देईल असं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करते. शाहू फुले आंबेडकरांच्या यांनी विचारांनी प्रेरित असलेली ही शिक्षण संघर्ष संघटना आहे आणि सदैव प्रत्येक घटकासाठी ही संघटना भविष्यामध्ये सुद्धा काम करेल असा विश्वास आपल्या सर्वांना देते. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.